नमस्कार, मी रुपाली. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कारल्याची चमचमीत भाजी. कारली छोटी छोटीच आहेत, पाच कारली घेतलेत. मग त्याचा आता आतलं असं पिनरलं ब साल काढतो ना बटाट्याचे, ते घेतले. त्यांना असं पूर्ण मोकळी करून घेणार आहे कारली. हे बघा, मोकळी करून घेतलेत पूर्ण, असं त्यातलं बिया वगैरे काढून टाकलेत आणि पूर्ण आता मोकळी पोकळी झाल्या आत तर तयार ह्याच्या. त्यासाठी आपण लागणारं साहित्य घेऊया. अर्धी वाटी खोबऱ्यातला थोडासा तुकडा काढलाय, दोन कांदे, एक टोमॅटो, मूठभर कोथिंबीर आणि वीस ते लस वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे आता बारीक केले असं, कांदा वगैरे उभा कापलाय, टोमॅटो कापलाय. आता अर्धा चमचा जिरं घेणार आहे. जिरं जास्त भाजं जायचं भाजणार नाही आहे आपण त्याला, थोडंसं नॉर्मल गरम करून घेणार आहे आता. त्याचप्रमाणे आता खोबरं पण असंच भाजून घेणार आहे. पण खोबरं मीडियम गॅसवरतीच भाजणार आहे आपण. जर फास्ट गॅस केला तर आपलं खोबरं जळू पण शकतं आणि जास्त करपलं खोबरं तर क खोबऱ्याला एक असा उग्रट वास येतो, उग्र वास येतो खोबऱ्याला, कडवटपणा पण जाणवतो. त्यामुळं आता आपण असं हलकं दोन्ही बाजूने सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेणार आहे खोबरं. हे बघा, भाजले आता आपण खोबरं पण काढून घेऊया ताटात. आता त्याचप्रमाणे थोडंसं तेल घालून कांदा, टोमॅटो, लसूण हे पण भाजून घेणार आहे. जास्त कांदा करपवायचा नाही, मीडियम गॅसवर ठेवून थोडंसं चमच्यानं एक ते दोन चमचे तेल टाकून मी असं आता चांगलं भाजून घेणार आहे. मीडियमच गॅस ठेवायचा, फास्ट गॅस ठेवला की पूर्ण करपायला लागतं, त्यामुळं असं मीडियम गॅसवरती आता आपण सगळं भाजून घेऊया. टोमॅटो असा मोठा मोठाच कापलाय, कारण टोमॅटो आपण भाजूनणार आहे आणि वरनं मीठ टाकणार आहे ना, त्यामुळं आता टोमॅटो पण त्या कांद्यावर शिजला जातो. आणि लसूण पण मी भाजूनच घेणार आहे. मीठ आता आपण थोडं टाकणार आहे, कारण परत आपण मसाल्यामध्ये मीठ टाकणार आहे, त्यामुळे चवीनुसार किंवा आपल्या अंदाजानुसार आपण थोडंसं मीठ टाकायचं याच्यात. सगळं आता भाजून झालं की आपण ह्याचं काढून एक आता पेस्ट बनवून घेणार आहोत. बघा, झालंय आता आपलं. असंच ठेवूया थोडा वेळ, ह्याला गार करून घेऊया. गार करून झालं की मग आपण आता ते मिक्सरमधून एक पेस्ट करून घेऊया, वाटण बारीक.
पण मी अगोदर जिरं, खोबरं आणि सुके मसाले हे भाजून घेतलेला आता बारीक करून घेऊया. त्यासाठी मी घेतले आमचं घरगुती काळं तिखट लाल दीड चमचा, अर्धा चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ. मीठ आपण अंदाज घेऊन घालणार आहे, कारण मगाशी आपण मीठ घातले, त्यात आपण कारली पण मिठाच्या पाण्यात दोन वेळा धुवून घेतलीत. आणि जर कडवट कारलं होत असेल तर काय करायचं, कारलं आपण ज्या वेळेला टाकतो का नाही पाण्यामध्ये, त्यावेळेला पहिल्या दोन तीन पाण्यानं कारले असे आतनं बोट घालून आपण त्याचं काढतो ना आतलं बिया, तेव्हा असं कारल्याला मीठ चोळायचं आणि दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची कारली. कारल्याला अजिबात कडवटपणा राहत नाही. आता सगळं झालं आहे आपलं पेस्ट करून. आता आपण हे कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. तेल पण तापायला ठेवले. सगळा मी मसाला मिक्स करून घेतला आपण. आता मी ह्याच्यात भरून घेते. जास्त भरायचं म्हणजे बाहेर येणार नाही, मोकळं नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग कडवटपणा. थोडंसं कारलं आहे म्हटल्यानंतर थोडंसं कडू लागतंच, पण कोण गूळ पण टाकतं, कोण साखर टाकतं, पण मी काहीच टाकत नाही, तरी पण कारलं कडू होत नाही. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हा मसाला राहिला आहे, मी आता तेलामध्ये टाकून घेते, कारण आपण मसाले कारलं करणार आहे ना, त्यामुळे मसाला तर पाहिजेच. ह्या कारल्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळं आपण तेल जरासं थोडंसं तेल जरा जास्ती वतलं आहे, कारण आपण तेलात शिजवून घेणार आहे ना कारली. कारली घातली आता आपण ह्याला एक पाच मिनटं मिक्स करून घेऊया. गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठा वाढवायचा ना, नाही तर मग खालनं करपू शकता आपली भाजी. आता सगळं मिक्स करून घेऊया. एकदा झाकलं की टोपण उघडायचं नाही ह्याच्यावरचं. जर आपण ह्याची वाफ काढली तर मग कारल्याला कडवटपणा हा येतोच. हे बघा आपलं कारलं शिजलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं असं चमचमीत कारलं तयार झालं आहे. झालं आहे, गॅस बंद केला आहे मी आता. हे बघा आपली कारल्याची भाजी चमचमीत तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. काय तुमची पद्धत वेगळी असली तर मला पण सांगा कमेंटमध्ये तुम्ही कसं करता. तुम्ही शेअर केलेलं मला पण आवडेल. चला बाय, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.